अनेक घरकुल योजना आहेत शासनाच्या, विहिरीचे.
त्या शासनाची जी काही योजना येते ते ती एकाच घरात दिल्या जाते त्या.
असं कसं होतं राव?
घरकुलला आधी त्यांनी 40,000 रुपये काय काय शेतकऱ्याकडून घेतले होते.
कशाला?
घरकुल घ्यायला 10,000 रुपये घेतले होते, तरी मंजूर करून द्यायला 40,000 रुपये घेतले होते.
ते कशासाठी?
काय ते त्यांना माहित. 40,000 रुपये द्या तुम्हाला विहीर देतो, 10,000 रुपये द्या तुम्हाला घरकुल देतो, हप्ता जमा करून देतो.
हा. बर बर.
त्या.
राष्ट्रवादी कसं मेळ लागायचा आहे घड्याळावर?
राष्ट्रवादी ही निवडून येणार सोलापूर जिल्ह्यात.
बर.
सोलापूर जिल्हा हा पहिल्यापासून शरद पवाराचा बालेकिल्ला आहे.
हा.
घड्याळ हे कर बालेकिल्ला आहे हो. शरद पवार साहेब, अजित दादा पहिल्यापासून कमळ प्रथम पहिल्यांदाच आलं इथं.
हा. कसं काय सरपंचाची काही काम आहे ते?
काम आता ते काय आता बोलायचं इलेक्शन मध्ये नाही.
मग कधी बोलाय का बाहेर कधी येईल काम?
काय कामं झाली तर मग लोक घड्याळ म्हणलं असतं का? कामं जर व्यवस्थित केली असती तर घड्याळ म्हणले असते का लोक?
हा. प्रशांत परिचारकांनी त्यांच्या पाठीमागे ताकद लावली, त्यांच्या उमेदवाराच्या पाठी.
किती पण लावू द्या, कारखान्याला लावू द्या, कोणी बी लावू द्या. आबाची ताकद नाही काय? आबा आमदार काय का झाले त्यावेळेस काय झाले?
ती सगळी भाजपमध्ये पळायला लागली.
कोण पळतंय? फक्त पुढारी तिकडं आहेत, मतदार इकडं आहेत.
हा. मतदार कुठं आहे ते?
आहेत घड्याळाकडे आहेत, घड्याळाकडे.
आणि पुढारी?
पुढारी भाजपकडे आहे ते.
बर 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 बर.
हा. काय आंधळ्या बिराला पोला तिकडे आहेत सगळी.
नमस्कार, लोकशक्ती न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी नामदेव लकडे. आज आपण आलेलो आहोत करकंब या गटातील जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे. त्या गावातील मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे थोडक्यात पाहणार आहोत. तर जाणून घेऊयात आपण थोडक्यात. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. देशमुख संभाजी शंकर.
बर, करकंब जिल्हा परिषद गटाची निवडणूक लागली आहे.
हो हो, लागली.
हो, दोन्ही देशमुख आहेत.
हो, दोन्ही देशमुख आहेत.
हा.
आता घड्याळालाच मतदान करावं लागणार आहे का तर दादांना खरी श्रद्धांजली जी व्हायची ती घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून जे जिल्हा परिषद उमेदवार बाळासाहेब देशमुख आणि पंचायत समिती गणातील उमेदवार श्रद्धाताई अमोल शेळके या दोन्ही उमेदवाराला आणि उमरे गणातील मुळे शहाजी मुळे यांना घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मताने निवडून देणार आहे जनता.
हम्म. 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 बर. ह्या अगोदर आपल्या भागातला एक देशमुख म्हणूनच जिल्हा परिषद सदस्य होते. आता चालू जे देशमुख आहेत, दुसरे आदिनाथ देशमुख हे सरपंच पण आहेत. नेमकं काय वाटतं, विकास कोणाने केलेला आहे असं?
विकास आता विकास ही काय सुधीक नाही. विकास इथं पाणी स्वच्छ नाही, गटारीची व्यवस्था नाही, कुठलीच प्राथमिक सुविधा लोकांना नाही इथं. त्यामुळं इथं घड्याळाला मत भरपूर होणार, भरघोस मतानं घड्याळाचं सगळे उमेदवार निवडून येणार.
परिचारक गट तसं एवढं स्ट्रॉंग आहे, तुम्ही ते कमळ चिन्ह.
कसं अभिजित आबाने इथं दर दिलाय शेतकऱ्यांना, ऊसा बाबतीत शेतकऱ्यांना दर दिला, शेतकऱ्यांच्या खिशात पैसे आले तर शेतकरी खर्च करणार आहे ती.
बर, अभिजित आबांनी दिलं तर पांडुरंग परिवार पण गेल्या अनेक दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात एक नंबर दर देतो.
मग त्यांच्या त्यांच्या आग्रहास्तव बाकीच्यांना दर द्यावा लागला ना.
नाही, ह्याच्या अगोदर पण पांडुरंग होताच की.
होता की म्हणा, पण अभिजित आबांनी दर दिल्यामुळे सगळी लोक बी खुश आहेत, ते त्यांचं काम बी चांगलं आहे
पण निवडणूक ही
आणि भ्रष्टाचार मुक्त आहे अभिजित आबाचं काम आणि एज्युकेटेड उमेदवार दिले ते, म्हणजे एज्युकेटेड उमेदवार आणि युवा उमेदवार दिले.
हा. ग्रामपंचायत मध्ये काय विकास नाही का दिसत? सरपंच होते किती वर्ष?
काय ग्रामपंचायत मध्ये काय सुद्धा विकास नाही, पाणी स्वच्छ नाही, पुन्हा गटारी व्यवस्था नाही.
हा हा अनेक घरकुल योजना आहे ते शासनाच्या, विहिरीच्या योजना.
काय शासनाची जी काही योजना येते ते ती एकाच घरात दिल्या जाते त्या, असं होत.
एकाच घरात म्हणजे
आईला, वडिलाला, पोराला, सगळ्यांना, म्हणजे तिघाचा व एकाच कुटुंबात सगळ्याला योजना दिल्या जाते त्या, आणि तळागाळातली लोक तशीच राहते.
करकंब गटात विकास नाही का आहे?
विकास नाही काय विकास काय, आता पाणी, स्वच्छ पाणी द्यायचं म्हणली होती, स्वच्छ पाणी दिलं नाही.
हम्म. हा.
फिल्टरचं पाणी आता 12 कोटीची योजना 28 कोटी गेलं, 32 कोटी गेलं, तरी अजून योजना चालू आहे.
ही कस काय एवढा आकडा कस काय वाढला?
आकडे काय ते खायासाठी वाढते, आकडे पैसे खायासाठी वाढतात, विकासासाठी वाढत नाही.
बर बर, मग आता काय होईल? कमळ बी आहे देशात आहे, राज्यात आहे, पण कमळ देशात आहे की.
आता घड्याळाशिवाय पर्याय नाही. लोक सगळी जनता, देशात जरी कमळ असलं तर त्या कमळाला आधार घड्याळाच घ्यावा लागतोय.
हा बर
हा, घड्याळाचा आधार घेतल्याशिवाय कमळ कुठं जात नाही.
बर, मग आता मग इथं कमळ बी आहे ना घड्याळ बी आहे.
याला घड्याळाशिवाय पर्यायच नाही.
बर
हा, एकमेव घड्याळ आणि घड्याळाशिवाय पर्याय नाही जनतेला सुद्धा.
बर बर, काय नाव आहे तुझं?
नमस्कार. हा,
बोला बोला, काय नाव आहे?
माझं नाव धनाजी महादेव व्यवहारे.
बर, निवडणूक लागली आहे जिल्हा परिषदची, काय वाटतंय कुणाची हवा आहे?
हो लागली. घड्याळ.
घड्याळाची का हो?
घड्याळ हवा आहे. लोकांनी उमेदवारांना कामं केली, ते उमेदवारांना तगडा दिले ते आमदार साहेबांनी, आमदार साहेबांकडे बघून लोक मत टाकणार आहे ती.
बर, मग घड्याळाकडे नाही.
घड्याळाकडे बी आहे, पण आबांचं बी आहे ना वजन, क्रेज आहे आबांची आणि कायम क्रेज राहणार.
बर, आहे का? बर, पण समोर कमळ चिन्हावर पण गावातलाच उमेदवार आहे एका.
असू दे कमळ, असू दे कमळ,
बर,
पण लोक घड्याळ सोडत नाहीत.
पण कमळ आहे की राज्यात आहे, देशात कमळ आहे
देशात आहे, राज्यात आहे, पण इथं सोलापूर जिल्ह्यात कमळ चालतच नाही.
का?
नाही चालत. ही कामं नाही ती काय घड्याळ चालतंय. पवार साहेबाला बाले केला आहे, वर आमदार विद्यमान आमदार आहे, ती घड्याळ कोण जायचं, त्यामुळं घड्याळ हवा राहणार.
बर, पण ग्रामपंचायतचा काही विकास आहे का?
ग्रामपंचायतचा काय विकास नाही, गावात रस्ता नाही, तर पाणी प्यायला कुठे एरोप्लेन नाही, तर रोड नाही, तर
बर, मग आदर्श सरपंच पुरस्कार मिळाले ते गावाला, बक्षीस पण मिळाले, कशी काय मिळाली?
पुरस्कार मिळणार का? त्यांनी घरकुल त्यांनी म्हणणार, आम्ही हिरे दिल्या म्हणणार, असं दावून त्यांनी कागदपत्र दावल्या पुरस्कार मिळणार घेऊन.
बर.
पुरस्कार म्हणतात, पुरस्कार मिळणार.
कागदपत्री फक्त दाखवले, प्रत्यक्षात
कागदपत्र फक्त दाखवले, प्रत्यक्षात काय नाही.
असं कसं होतं राव?
घरकुला आधी त्यांनी 40,000 रुपये काय काय शेतकऱ्याकडून घेतले.
कशाला?
घरकुल घ्यायला 10,000 रुपये घेतले, ते फिरी मुद्दल करून द्यायला 40,000 रुपये घेतले.
पण कशासाठी?
काय ते त्यांना माहित. 40,000 रुपये द्या तुम्हाला विहीर देतो, 10,000 रुपये द्या तुम्हाला घरकुल देतो, हप्ता जमा करून देतो.
बर. ते दिले तर पैसे तर दिले का?
त्यामुळे पैसे दिलेच की.
पण जमा तर झाले का?
काय लोकांनी जमा झाले, काय लोकांनी तसे राहिले.
हा.
काम होण्याआधी 10-10 हजार लोकांकडून घेतले.
कशासाठी घेतले पण ते काय उल्लेख होत नाही.
ते आता कशासाठी आपल्याला कळतं की कशासाठी घेतले.
बर बर.
10,000 घेतले ते त्यांच्यासाठी घेतले.
बर, बाकीचा काय विकास?
बाकीचे काही नाही विकास.
बर, आता कमळ आणि घड्याळ चिन्हावर निवडणूक लढत, सगळीकडे म्हणजे वातावरण आहे, राज्यात देशात कमळ आहे, लाडक्या बहिणीच्या योजनासारखे शासनाने पैसे दिले तर
नाही, ते असू द्या, ते राज्यात ते त्या विषय वेगळा आला, ग्राउंड लेवलचा विषय हा वेगळा आला. त्यामुळं इथे घड्याळाची हवा, घड्याळ चालणार.
काय नाव काय?
भीमराव लोकरे.
बर, गाव?
करकमच आहे की.
करकमच आहे?
हा.
ह्याची निवडणूक लागल्या जिल्हा परिषदची.
जिल्हा परिषद लागली आहे.
हा.
जिल्हा परिषद बाळदादा निवडून त्यांना आम्हाला पुरलं देणार, ह्याने काय केलेलं नाही.
कोणी काय केलं नाही?
आजूमालकाने.
आदू मालक नाही, कोण नाव घे?
देशमुख, देशमुख.
बर, सरपंच होते इथे.
काय सुद्धा केलं आवय पण गावात विकास नाही का नाही?
गावाचा विकास नाही, मग जिल्हा परिषदला कसं काय उभा आहे?
आता तेव्हा त्यांच्या तेव्हा राहिले तेव्हा त्यांनी.
बर.
तर आम्ही रस्ता जाऊन देऊ त्यांना.
कुठला रस्ता दाखवणार आता?
आता काय आम्ही घड्याळात जाणार.
घड्याळ दाखवणार काय?
मग असं नाही, हे दादाजी मेलं हा तरी आम्ही सुद्धा पण एकाच बन.
बर. हा. बर बर बर.
आबा आमदार आम्हाला चांगला आहे, खंबीर आहे.
गंभीर आहे का?
आम्हाला आबाने सांगितले की आपलं बघा होत नाही.
बर, पण दोन्ही बी देशमुख आहे, ते एकाच गावातलं आहे, कसं होणार हे असं?
चांगलं आता हे घड्याळाला पण होणार ते नाही.
का घड्याळ कमळ नाही का चालत?
चालेल पण काय सारखं टच करते ते माणसाला.
कोण
आदमाला कंबाळ कंबाळ टच करते.
ठसकाळ तरी का?
काय त्यांचं मत आता काय आम्हाला काय बोलू आम्ही काय.
बर, गावात विकास आहे का?
आम्ही
सरपंच होते की ते?
होतो.
बर, गावात विकास काय?
काय मोतार नाही कुठं काय.
बर,
मोतार नाही, सरपंच काय हो विकास नाही पण
नाही काय रस्ते विहिरी भरपूर दिल्या म्हणते.
काय सुद्धा नाही, काय सुद्धा दिलेलं नाही.
बर.
नाही दिलं. एखाद्या मला काय ए दादा जाय तो.
हा
पण आम्ही बरं आबे आबाला निवडून देऊ, घड्याळाला चिन्ह आहे आपलं.
हा.
काय अजून?
ठीक. तर काय नाव आहे?
नमस्ते. संतोष नामदेव खरे.
बर, गाव?
करकंब.
जिल्हा परिषदची निवडणूक लागल्या, कुणाची हवा आहे काय?
हवा घड्याळाची.
घड्याळाची? कमळ बी आहे की?
ए, कमळाचा काय विषय आहे?
का?
नाही.
आता मग कसं काय, असं कसं हो?
घड्याळच हो.
कशासाठी घड्याळ?
हा?
कशासाठी घड्याळ?
विकास आहे त्याचा.
कुठं आता सरपंचराव कमळा त्यांचे आहेत की तिकडं?
अहो, जिल्ह्यात विकास आहे सगळा घड्याळाचा आणि इथं काय आहे नुसतं इथं गावात बोलून उपयोग नाही.
बर, सरपंच होते की राव आता जे कमळाकडून उभा राहिलेले आता.
अहं. ज्याची त्याचं असते शेवटी गाव लेवल असते.
बर, गावात काम तर आहे ते?
ती काय आम्हाला माहित.
हा?
ती काय माहित.
अहो, पण गावात राहताय म्हणजे गावात काम तर माहित पाहिजे, रस्ते, पाणी.
कशाला जातोय आम्ही बघायला.
हा?
घड्याळ फक्त.
घड्याळच का? नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे?
श्रीपाद तांबेलकर.
बर, जिल्हा परिषदची निवडणूक लागल्या.
होय.
दोन्ही देशमुख आहे ते एकाच गावातले आहे ते.
बरोबर आहे.
हा? काय होईल वाटतं, कुणाची हवा आहे?
त्यावेळेस करकंबकरांनी ठरवले की चेहरा नवा, बदल हवा, हे करकंबकरांनी ठरवले.
बर.
त्यामुळे बदल हा 100% होणार.
पण कोण होणार? पण दोन्ही देशमुख जायते, करकंबची जायते.
कोण जरी झाला तर देशमुख होणार आहे.
बर.
हा.
पण नाव काय, नाव असं काय नाही का स्पेसिफिक ठरवलं नाही का असं?
जे अभिदाबांनी उमेदवार दिलाय तो 100% निवडून येईल.
निवडून येणार?
हो.
पण समोर पण भरपूर ताकद लावली आहे.
हो, आहे बरोबर आहे.
सरपंच होते.
आता ही जनता ही जनार्दन आहे शेवटी.
हा.
जनतेचा कौल ही कोणाला तरी मान्य करावा लागेल.
पण सरपंच होते, गावचा विकास केलाय काय त्यांनी?
झालाय थोड्या प्रमाणात.
बर.
हा.
रस्ते, पाणी काय?
पाणी जरा अडचण आहे सध्या.
बर, काय होईल वाटतंय भविष्यात?
भविष्यात सांगितली, बदल 100% होणार.
बर, ठीक. मोठ्यानं बोला.
बोललो की.
काय होत? हा, असा असा आवाज निघाला पाहिजे. हा.
बोललोय.
काय नाव आहे?
सांगितलं की.
बर.
सांगितलं की.
जिल्हा परिषदची निवडणूक लागली आहे.
बर.
गाव कुठलं आहे तुमचं?
बारटे.
बर, जिल्हा परिषदची निवडणूक लागली आहे. काय होईल वाटतंय?
बोल की.
काय होईल?
घड्याळ.
घड्याळ का? कमळ नाही का? कमळ बी उभा आहे पुढं.
आहे की.
हा, 2000 रुपये मिळते तर घड्याळ कसं काय म्हणताय?
मग काय म्हणू द्या.
का? काय नाव आहे?
रामचंद्र यशवंत सलगर.
बर, गाव कुठलं?
करकंब.
करकंब. मग काय एकाच गावात दोन उमेदवार आहेत, कोणाची हवा आहे, काय वातावरण आहे?
घड्याळाचे.
घड्याळाच? पण एक घड्याळावर आहे, एक कमळावर आहे.
घड्याळ आहे आमचं, कमळ नाही.
का?
आम्ही बाळासाहेब देशमुख आणि अमोल शेळके यांच्या पाठीमागातले कायमस्वरूप माणसं.
हा. बर, पण कमळ चिन्हावरला बी उमेदवार आहे असं कसं म्हणता? गावातलं सरपंच आहे विद्यमान आहे.
असलं तर ते त्यांच्या त्यांच्या मार्गाने, आपल्या आपल्या मार्गाने.
बर.
हो.
काय विकास तर आहे का त्यांचा?
कशाचा विकास आहे? गावात तुम्ही पावसाळ्यात यायला पाहिजे.
हा.
पावसाळ्यात आलं का नाही मग तुम्हाला सगळ्या गावचा विकास दिसतो.
विकास कसं नाही म्हणते?
नाही, नाही, पावसाळ्यात आल्यावर गावाचा विकास दिसतो.
कोट्यावधी रुपये जर निधी आणलाय म्हटलं तर.
आलाय निधी आलाय, सगळं झालंय, कुठं गेलाय काय गेलाय हे त्यांची त्यांना माहित, आपल्याला काय.
पण नेमकं जातोय तर कुठं?
काय आता ते त्यांनाच माहित, आपल्याला कोण. आजपर्यंत कसं होतं, राहुल पुरवत आणि विरोधी पक्ष नेता होता बाळासाहेब देशमुख गटाचा किंवा विरोध पार्टीचा, अख्ख्या 5 वर्षात एकदाही ग्रामसभा घेतली नाही.
बर.
ग्रामसभेला कोणाला येऊ दिलं नाही. किंवा काय त्यांचं असेल ते. आता मागातल्या एक महिन्या 2 महिन्याखाली ह्यांनी पुण्याला जाऊन एकामेकावर केशी केल्या, भांडणं केली, शिवागाळी झाल्या आणि स्वतः कुठे आता एक झाली, हातात हात घातला.
बर. बर.
आमचं मिटलं, काय मिटलं, इलेक्शन हो द्या, निकाल लागू द्या, सगळं मिटलं केलं, सगळं कळतंय काय होतंय काय नाही काय.
पण आता राज्यात आणि देशात कमळाचं वातावरण आहे, भाजपचं सरकार आहे, राष्ट्रवादी कसं मेळ लागायचं आहे घड्याळावर?
असू दे. राष्ट्रवादी ही निवडून येणार सोलापूर जिल्ह्यात.
बर.
सोलापूर जिल्हा हा पहिल्यापासून शरद पवाराचा बालेकिल्ला आहे. कसं आहे आता बघितलं तुम्ही, खासदारकीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे खासदार जास्त निवडून आले दोन्हीचे दोन्ही. कुठं त्यांना कमळाला पत्ता आहे का इथं भाजपला? हा, तसंच बघितलं आमदारकी झाली, आमदारकीमध्ये सुद्धा जवळजवळ राष्ट्रवादीचे 4 आमदार निवडून आले, 4-5 आमदार निवडून आले, काय पुरस्कार काय चिन्हावर असे निवडून आले.
हो.
सोलापूर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि राष्ट्रवादीला मानणारा आहे जिल्हा आहे.
भाजपचे बी आमदार आहेत.
आहेत की नाही कसं नाही
आपल्याच pandharpur मंगळवेढाचा आमदार भाजपचा आहे.
आहे की त्यांनी ती जे आमदार आहेत कसं आता ती बोलायला नको, आपण एवढ्या मोठे मोठं उच्च खुटीला हात घालायला नको.
बर.
कसे आमदार झाले काय झाले काय ती कशाला नको आपल्याला, आपण एवढं मोठं नाही त्यांच्या बोलायला.
शासन आता 2000 रुपये देतंय.
देऊ द्या 2000 दिलं म्हणजे काय, मोदीनं 2000 दिलं तर काय केलं, किती टॅक्स वाढवला, जीएसटी किती वाढवली, गोरगरिबांना काय त्याचा पश्चाताप होतोय का नाही?
रुपये देतंय.
पैसे आमचंच जीएसटी वाढवून हे करून घेऊन आम्हाला देतात. पेट्रोलचा भाव काय झाला, डिझेलचा भाव काय आहे, सोन्याचा भाव किती आहे, ह्यांना कर किती बसतोय घेतात, हे काय सगळं हे चाललंय, सगळं गोलमाल चाललंय हे. आणि ह्याच्यातनं पैसा जे जास्त होतोय ते शेतकऱ्यांना वाटायचं आहे, जे पैसा जे जास्त होतोय यांच्या तिजोरीत ते शेतकऱ्यांना वाटायचं फक्त कशा तर स्वरूपात आम्ही तुम्हाला पैसे देतो की म्हणून, दुसरं काय ह्याच्यात.
मग आता काय ठरवलंय काय?
आता बघा, आमचा करकंब जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण, उंबर पंचायत समिती गण पूर्ण दोन्हीच्या तिन्हीच्या तिन्ही सीट घड्याळाचे निवडून येणार.
ठीक, ओके. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काय नाव काय?
नागेश राजाराम शिंदे.
बर, करकंब. काय निवडणूक लागली आज, दोन्ही उमेदवार आहेत करकंबचं.
आटीतटी जे चांगला आहे, जोरात आहे, एकाच घरातले
आणि जोरात आहे इथं. आणि मोठ्या चिन्हावर आहे इथं. कमळ बी आहे, घड्याळ बी आहे.
घड्याळ हे कर बालेकिल्ला आहे हो. शरद पवार साहेब, अजित दादा पहिल्यापासून कमळ प्रथम पहिल्यांदाच आलं इथं.
हा, कस काय आलं हे?
हे ना आदिनाथ देशमुख घेतलेलं कमळ आहे.
बर.
बाळासाहेब देशमुख, श्रद्धा शेळके आणि शहाजी मुळे
हा, बर
हे तीन उमेदवार आहेत करकंब गटातून.
बर बर बर. हा,
तिन्हीच्या तिन्ही घड्याळाचे नाव कायमस्वरूपी निवडून या.
पण असं कसं असतंय, एक काय त्यांच.
तुम्ही बघा, 9 तारखेला मला सांगा, हे कायमस्वरूपी शरद पवार साहेबांचं उभा राहिलेलं हे आहे, माढा मतदारसंघ आहे.
हा,
आता अभिजित पाटील आहे तिथं, आबा, हा आबाची सगळीच मतदार आहे भरपूर आहे.
हम्म. तर आम्हाला अडचणीत आणते असं ही निवडणूक आली.
काय कोण नाही, काय अडचण नाराज नाही, काय नाही, काय नाही. भरपूर मतानं घड्याळ येणार बघा.
ऐन वेळेला आम्हाला असं अडचणीत आणून पुन्हा माघार घ्यायला होती ती, दबाव आणते ती.
काय नाही, काय काय अडचण नाही, दबाव नाही, काय नाही, कुठला दबाव नाही, काय सुद्धा नाही.
बर
आमदारकीला कोण होतो इथं? कोण होतं?
बर. हा,
एकटा आबाच होते, बाळासाहेब स्वतः होते.
बर.
पण आले का नाही निवडून?
अरे
मग ते घड्याळाच्या चिन्हावर शरद पवारचाच बालेकिल्ला.
शरद पवारांचा बालेकिल्ला करकंब सरपंच कमळाच्या चिन्हावर आहे आता.
मग आता घेतलं त्यांनी.
बर
इतके दिवस माग कधी कोण उभा राहिले कमळाच्या चिन्हावर? मला सांगा, इतिहास सांगा तुम्ही.
बर बर.
आजपर्यंत इतिहासात कोण उभं राहिलं? या कमळ आज झालं काय? किती वर्षापासून कमळ आहे?
हम्म. तर प्रशांत.
सुधाकर पंत परिचारक राष्ट्रवादीचे, आबा राष्ट्रवादीचे, आणि इथला पूर्ण गट सगळा राष्ट्रवादीचा आहे पहिल्यापासून आहे.
हम्म.
घड्याळाशिवाय लोक काय म्हणत नाही.
सरपंचाची काही काम आहे का?
काम आता ते काय आता बोलायचं इलेक्शन मध्ये नाही.
मग कधी बोलाय का बाहेर कधी येईल काम?
काय कामं झाली तर मग लोक घड्याळ म्हणलं असतं का? कामं जर व्यवस्थित केली असती तर घड्याळ म्हणले असते का लोक?
हा, विहिरी दिली त्या,
दिले ते विधी, पण त्याच्या मागे काय कारण असेल ते काय नसतं तसं.
काय कारण काय असं हे तर सांगायला.
आता काय दिलंय सगळं चालू आहे, सगळं रस्त का नीट नाही तर सगळं आता काय बोलून उपयोग नाही, जाऊ दे.
विहिरी आहे त्या, घरकुल दिली ती रस. नाही, पण अहो, पण बोलल्याशिवाय कळायचं कसं?
नाही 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 तसं
असं कसं असतंय बघा, हाय का?
नाही नाही नाही.
बोलल्याशिवाय कळणार कसं?
इलेक्शन मध्ये कामापुरतं बोलायचं, कोणाची उनी दोन्ही काढायची नाही.
आता हाय का बघा, मग ते मग लोकांना कळलं तर कसं पाहिजे
उनी दोन्ही काढायला नसेल कोणाची. सगळ्यांना माहिती आहे, करकंबच्या जनतेला माहिती आहे, म्हणूनच घड्याळ म्हणते. पूर्ण जनतेला माहिती आहे की आतापर्यंत काय केलं. 10 वर्षापासून बाळासाहेब देशमुख जिल्हा परिषद सदस्य आहेत.
सर? हा, हम्म, हम्म.
10 वर्षापासून एक वेळेस त्यांनी समाज कल्याणचा सभापती सभापती पद भोगले.
बर.
आता ही तिसऱ्यांदा त्यांचा आहे जिल्हा परिषद सदस्य.
हम्म, हम्म.
हा, मग 3 वेळेस 10 वेळेस ते 10 वर्ष केले. 10 वर्षाचा प्रत्येक माणसाचे डायरेक्ट अनुभव आहे त्यांना.
बर बर
वैयक्तिक निजी बाळासाहेब देशमुख प्रत्येकाला गावो गावात 12 गावात
बर बर बर.
त्यांची कामं केलेली, त्यांचं उठणं बसणं सगळं त्यांच्याबरोबर आहे. 10 वर्षापासून आता एक तिसरी टर्म आहे.
प्रशांत परिचारकांनी त्यांच्या पाठीमागे ताकद लावली, त्यांच्या उमेदवाराच्या पाठीमागे.
किती पण लावू द्या, कारखान्याला लावू द्या, कोणी आबाची ताकद नाही आहे. आबा आमदार का झाले त्यावेळेस काय झाले?
आमदार आबा झाले कशामुळे तुम्ही सांगा मला.
सभासद लय आहेत म्हणजे.
कुठं दोन्ही बी सारखं सभासद आहेत.
बर.
पण आबाचं येणं जाणं बसणं उठणं, कुणाला लग्नाला येणं, मैत्रीला येणं, भेटणं, कार्यकर्त्याशी संवाद साधणं डायरेक्ट आहे त्यांचं. बाळासाहेब देशमुख झालं, समज माणसाच्या प्रत्येक वैयक्तिक गावाशी संबंधित निगडीत असते.
परिचारक जरा मुरलेले आहेत त्यामुळे जरा
परिचारकचा साहेब संबंध नाही येत तिथे. जोपर्यंत मोठे मालक होते तोपर्यंत मोठ्या मालकाच्या मागे कायमस्वरूपी करकंब गट होता.
बर, मग आता
मोठे मालक झाल्यानंतर परत ते अंतर होत गेलं, ते माढा विधानसभा मतदारसंघाला जोडलं गेलं.
बर.
पहिलं पूर्वी पंढरपूरला होतं, ते माढ्याला जोडल्यानंतर जरा कमी कमी झालं.
हा हा बर बर. मग प्रशांत परिचारकांचं काय हे राहणार नाही का इथे? एवढं वर्चस्व राहणार नाही का आता?
तुम्ही बघा आता 9 तारखेला कळेल तुम्हाला कोणाचं वर्चस्व पाहिजे.
बर.
आता मग फक्त गाड्या प्रत्येक शहरात जावा, प्रत्येक गावात जावा, प्रत्येक गल्लीत जावा.
दर आज दर बी देत होते, मग ताकद आहे कारखान्याची.
आबा निवडून कशामुळे आले मग? कोण दर देत जादा? सोलापूर जिल्ह्याला माहिती आहे कारखान्यात दर कोण जादा देतंय.
बर बर.
कोण देत बघा चौकशी करून तुम्ही. तुम्ही वार्ता तुम्हाला माहिती आहे ना.
तुम्ही आता ही म्हणताय दर ते देते किंवा हे देते, ही बाकी सगळी
कोण? आबा एवढा दर कुणी दिला नाही सोलापूर जिल्ह्यात कारखान्याने कुठे दिला?
बाकी सगळी भाजपमध्ये पळायला लागली.
कोण पळतंय? फक्त पुढारी तिकडं आहे, मतदार इकडं आहे.
मतदार कुठं आहे ते?
आहे घड्याळाकडे आहे, घड्याळाकडे.
आणि पुढारी?
पुढारी भाजपकडे आहे ते.
बर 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 बर
हा. काय आंधळ्या विराला पोला तिकडे आहे सगळी.
बर बर.
हा.
मी खोडे
स्वच्छ कारभार, स्वच्छ कारभार घड्याळाकडे.
असं आहे काय?
हा.
बर.
तुम्ही 9 तारखेला बघा, परत 9 तारखेला बाईट घ्यायला अजून.
बर. बर बर.
नाव सांगितलं तुम्हाला, नागेश राजाराम शिंदे, बाळासाहेब देशमुखचा कट्टर कार्यकर्ता.
बर. सरपंच म्हणतोय मी लय विकास कामं केली ते, पुरस्कार मिळाले.
अहो प्रत्येक जनतेला माहिती आहे, गावातल्या करकंब गावातल्या जनतेला. आणि करकंब गावावर आहे 12 गाव आहेत त्याला.
बर बर.
करकंब मध्ये सरपंच होतं तसं बाळादादा 12 गावात 10 वर्षापासून आहे निवडून आले.
बर बर.
आज आले तर पहिल्यांदा पाहिजे.
पुरस्कार मिळाल्यामुळे काम केल्यामुळे तर हे झालं.
पुरस्कार काय कोणाला मिळते हो?
हा, बर.
कोणाला मिळते ते? मग सगळ्या करकमधल्या जनतेला माहिती आहे काय कामं केली, काय झालं, काय नाही, सगळं माहिती आहे प्रत्येक जनतेला माहिती आहे.
ती विहिरीचं घरकुल भानगड काय?
काय ती ती सगळी भानगड त्यांनाच माहिती आहे. असे बोलायला नसतं.
काय होय? पण नक्की थोडं थोडं तर सांगा.
असं बाईट नाही बोलायला नसतं. जनतेला माहिती आहे ना, बस झालं. जनतेला प्रत्येक ज्याला घरकुल मिळालं त्याला माहिती आहे त्रास झाला काय, विहीर मिळाली त्याला माहिती आहे काय, कोणाच्या रस्त्याची कामं झाली त्यांना माहिती आहे काय.
हा. बर बर बर. काय आव्हान काय करतात आता जनतेला?
जनतेला आव्हान पंजाब हे घड्याळ, घड्याळाच्या चित्रावर शिक्का मारून बहुमताने निवडून आणायचं.
घड्याळ, कोणाला?
बाळासाहेब देशमुख, हा, श्रद्धा शेळके आणि शहाजी मुळे.
ओके. ठीक आहे, ओके.
हा.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काय नाव काय?
शंकर सुखदेव देशमुख.
गाव?
करकंब.
मग तुम्ही देशमुख जाई.
होय.
आता निवडणुकीत मी दोन देशमुख आहेत, एक कमळाकडे आहे, एक घड्याळाकडे आहे.
हा हा हाय.
बर, काय कुणाची हवा आहे?
घड्याळाची.
घड्याळाची. कमळाची नाही का?
आता म्हणाल तर मानवराव सरपंच होता की पुरस्कार मिळाले गावात, विकास काम केली म्हणते.
होय, केले की.
बर, मग का असं म्हणताय तुम्ही?
आता हाय हाय चाललंय चाललंय.
काय चाललंय नेमकं?
हवा घड्याळाची चालली तर आता काय सांगायचं?
हवा घड्याळ पुन्हा बटन दाबणार का मिळालं?
जसं कसं दाबते ते.
मग कसं होतं?
तसं नाही ते दाबत.
बर, काय आहे का विकास आपल्या गावात?
विकास आहे की आता.
भागात.
विकास कसा नाही?
हा?
विकास झालेलाच आहे.
मग आता कमळाकडून बी तुमचा देशमुख आहे, इकडून बी देशमुख आहे.
होय, पण हाय की आता घड्याळाच हवा हाय हा.
पण नुसतं हवा आहे का मतदानाच्या टायमाला नेमकं वेगळं होणार?
तसं नाही, तसं नाही.
मग कसं होणार?
तसं होत नाही.
बर.
आहे.
काय म्हणजे असं काय वातावरण काय वाटतंय सगळं?
वातावरणच सांगितलं हो, घड्याळाचं वातावरण आहे.
त्यांनी पण परिचय त्यांना साथ दिली.
होय, मग बघा म्हणणारच आहे की देते ती साथ देते, त्याचं कुठं काय, पण घड्याळाची हवा आहे.
आहे.
हा.
मग ते मध्यंतरीच्या कालावधीमध्ये प्रणव परिचारकांना उभा करायला चालू होतं. काय भानगड काय नाही?
ती काय मला माहित नाही. परंपरा मला माहित नाही म्हणलं.
असं आहे काय?
हा, आमचा आमचा आई आहे का.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
विजय लोंढे.
लोंढे, गाव?
करकंब.
बर, काय जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली आहे, कुणाची हवा आहे काय?
घड्याळ.
घड्याळ का? कमळ बी आहे की.
नाही, आमचं पहिल्यापासून घड्याळ आहे, एक
राज्यात कमळ आहे, देशात कमळ आहे, म्हणलं ग्राउंड लेवलला मग पैसे निधी आणायचा, विकास करायचा म्हणजे कमळ जाणार.
काय नाही, सत्य असू नसू वरती निधी याचा देत असतो. काय असं नसतं की तुमचं सत्य नाही, आमचं नाही, काय असं हे लोकांचं भ्रम आहे सध्याला.
बर बर. बर.
बाबा वर कमळ आहे, खाली घड्याळ निवडून तर निधी कसा यायचा, हे भ्रम आहे सध्या लोकांचा. काय नसतं, निधी द्यायचा देते.
बर, त्यासाठी काय पाहिजे?
घड्याळ पाहिजे आम्हाला, कमळ हा, तसं ते भ्रम आहे लोकांचा, वर कमळ आहे खाली कमळ आल्यावर निधी कुठून यायचा?
असं आहे. बर, बर.
असं लोकांचा भ्रम आहे, हे चुकीच्या गोष्टी आहे.
बर बर हा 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 आता काय होईल वाटतं तुमच्या इथं?
घड्याळ बी आता सध्या आहेच की. घड्याळ घड्याळ.
प्रति मध्यंतरीच्या कालावधीमध्ये प्रणव परिचारकांना इथं जिल्हा परिषद गटात उभा करायचं चाललं, नेमकं काय वेळ त्यात ठरलं असं काय घडलं होतं की त्यांना इथं आणायचं चाललं, पुन्हा अचानक उमेदवारी कॅन्सल झाली?
त्यांचं त्यांचं वर्षांचा प्रश्न कमळवाल्याचं.
हा.
असं काय सांगितलं असतं आपल्याला त्यांचं माहिती नाही ना, आता काय विषय त्यांच्या मनात काय बाबा काय कसं त्यांचं विजन काय आपल्याला काय माहिती नाही ना, त्यांचं आयडॉल काय आपल्याला माहिती नाही काय.
असं काय बरोबर. असं आहे काय? बरं बरं. सरपंचाचा विकास आहे का? सरपंचाने केलेला?
हाय कुठं हाय कुठं नाही, काय चालू आहे त्यांचं बी.
बर, काय लय म्हणजे विहिरी दिली आहेत, घरकुल दिली आहेत.
आपल्याला तर नाही काय वीर नाही काय
रस्ते दिले आहेत.
दिल्यास काय एवढं.
बर.